रामचंद्र शंकर का भजन कर, शिव के भजन कर पार्वती। रामचंद्र शंकर का भजन कर, शिव के भजन कर पार्वती।
नमस्कार. प्रयागराज येथे महाकुंभमेळा सुरू झाला आहे. प्रत्येकाला महाकुंभमेळ्यात जावंसं वाटतंय, स्नान करावंसं वाटतं. कुंभमेळ्यामध्ये स्नान करायला गेलेल्या अनेक नवऱ्यांना मात्र खूप त्रास सहन करावा लागला आहे. भोपाळमधल्या एका बँक अधिकाऱ्याची बायको महाकुंभमेळ्याला गेली आणि तिथे गेल्यावर तिने स्नान केलं आणि नंतर तिने घरी आल्यानंतर कपाळाला गंध, रुद्राक्षाची माळ, हातामध्ये वेगवेगळ्या माळा असं घालायला सुरुवात केली आणि ती एकदम धार्मिक भक्त होऊन गेली. त्याच्यामुळे प्रॉब्लेम्स क्रिएट झाला. मग या बँक अधिकाऱ्याने आणि मग घटस्फोटासाठी तो कोर्टामध्ये गेला आणि कोर्टात घटस्फोटाचा अर्ज दाखल केला. एका उज्जैनमधल्या व्यक्ती, त्याची बायको महाकुंभमेळ्याला गेली. तिकडून आल्यानंतर तिने मात्र एकदम घरामध्ये वेगळंच वागणं सुरू केलं. सगळं देवदेव करायला लागली. घरामध्ये देव्हारा मांडला. तिच्यावर महाकुंभमेळ्याचा पूर्णपणे असर झालेला होता. अजून एक उत्तर प्रदेशमधली जी घटना आहे, त्याची जी बायको होती ती IASची परीक्षा देत होती, अभ्यास करत होती आणि तिची परीक्षा तोंडावर आलेली होती. ती कुंभमेळ्याला जाऊन आली आणि तिने तो IAS अभ्यास करणं सोडूनच दिलं आणि ती पूर्णपणे पाठपूजा करायला लागली. ते सगळे पुस्तकं काढून टाकले बाजूला आणि सगळे देवाचे धार्मिक पुस्तकं घ्यायला लागली. बिचाराला त्रास व्हायला लागला. IAS होणारी पत्नी आता देवाच्या मार्गाला लागलेली आहे. असे अनेक प्रकार कुंभमेळ्यात गेलेले आहे. अनेक बायकांनी तर हट्टीपणा केलेला आहे का मला कुंभमेळ्याला जायचं आहे, जायला परवानगी द्या. नवऱ्याने परवानगी दिली नाही, नवरे चिडले, वाद झाला, प्रकरण डायव्हर्ससाठी गेलेलं आहे. कुंभमेळ्याला जाणं हे चांगलं आहे, सपत्नीक जाणं चांगलं आहे, स्नान करणं हे चांगलं आहे, पण या कारणामुळे कौटुंबिक वाद वाढलेले आहे. याकरता उत्तर प्रदेशमध्ये लखनौला समुपदेशकांनी अशा अनेक कुटुंबियांना एकत्र आणलेलं आहे आणि दोघांना पुन्हा नांदवण्याचा प्रयत्न करीत आहे. पण हे प्रकार वाढत आहे. बायकांनी लक्षात ठेवा, नवरा नाही म्हणतो तर जाऊ नये, हट्टीपणा करू नये आणि या कुंभमेळ्याला जाण्यापायी आपल्या संसारामध्ये वाद उत्पन्न करू नये. धन्यवाद.
Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.
रामचंद्र शंकर का।